सध्या राजकीय वारे चांगलेच वाहू लागले आहे. प्रत्येक जण खासदारकीचे स्वप्न पाहू लागला आहे. कोणत्या पक्षाकडून तिकीट मिळेल या आशेने मोठमोठे दिग्गज पुढारी डोळे लावून बसलेले आहेत. असे असतानाच कोणत्याही पक्षाकडून अपेक्षा न धरता संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथील तरुण तडफदार उमेदवार संजय पोपट भालेराव यांनी लोकसभेसाठी दंड थोपटले. शिर्डी मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. संजय भालेराव हे गेली अनेक वर्षापासून सामाजिक कामात अग्रेसर असून डिग्रस गावातून त्यांनी सामाजिक कामास सुरुवात केली. बघता बघता त्या सामाजिक कामाचा वटवृक्ष झाला असून शिर्डी मतदारसंघात हजारो कार्यकर्त्यांची त्यांनी फौज तयार केली. शिर्डी मतदारसंघात अनेक सामाजिक काम त्यांनी केली, परंतु राजकारणात चाललेला सध्याचा मेळ बघता जनतेला शुद्ध राजकारणाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी राजकारणात येण्याचे ठरवले असून कोणत्याही राजकीय पक्षाची उमेदवारी करायची नाही असा निश्चय मनाशी बाळगून अपक्ष उमेदवारी करायची असा निश्चय त्यांनी केला आहे. सध्या राजकारणाची शुद्धीकरण करण्याची गरज आहे, त्यासाठी प्रामाणिक माणसांचीच गरज आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जनतेने निवडून दिल्यास मी नक्कीच राजकारणातील शुद्धीकरणाचा प्रयत्न करेल असे प्रतिपादन संजय भालेराव यांनी केले.
मी संजय पोपट भालेराव, अ, मी संगमनेर तालुक्यातील रहिवासी असून डिग्रस गावचा. तर मी भरपूर गोरगरिबाचे कामं करतो नगर जिल्ह्यातील सर्व. तरी मला आमचे कार्यकर्ते म्हणतात का शिर्डी मतदारसंघ राखीव असल्यामुळे तू शिर्डी मतदारसंघात खासदारकीसाठी अ, अपक्ष उमेदवार म्हणून लढ. तर गोर सगळ्यांची इच्छा असल्यामुळे मी खासदारकीचा फॉर्म अपक्ष म्हणून भरत आहे. असं म- गोरगरिबांचं मी काम करतोच आहे, त्या त्याच माध्यमातून मी अनेक कामं करण्याची मला हे भेटेल. माध्यमातून या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचेल आणि आ- आणखीन मला कामाची उ- उमस मिळेल म्हणजे मिळेल. त्यामुळे सर्व तालुक्यातमधील आणि माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळे मी या खासदारकीसाठी अर्ज भरत आहे. कार्यकर्त्यांची इच्छा आहे, भाऊ तुम्ही अर्ज भरा अ, खासदारकीसाठी. या निवडणुकीत मी अपक्ष म्हणून अर्ज भरणार आहे. क- कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळं मी दोन हजार चोवीसचे शिर्डी मतदारसंघाचा खासदारकीसाठी अपक्ष अर्ज भरत आहे. याच्यामुळं आग्रह असतो मी अर्ज भरत आहे. आज शिर्डी मतदारसंघात माझे हजारोने फौज आहे, ती निष्ठेनं त्यांनी काम करतात आणि ते त्यांची इच्छा असल्यामुळे मी शिर्डी मतदारसंघात लढत आहे. तरी काय लोकांनी सहकार्य करावं ही माझी भावना आहे. पुढे गोरगरिबांचं काम करण्यासाठी मला उत्साह अधिक भेटेल ही माझी इच्छा आहे. लोकांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती.